ladki bahin योजनेप्रमाणे राज्य सरकारनं इतरही योजना सुरू केल्या आहेत. वृद्ध नागरिकांसाठी सुद्धा काही योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे mukhyamantri vayoshree yojana. या योजनेनुसार पात्र वृद्ध नागरिकांना 3,000 रुपये मिळणार आहेत. तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांपैकी कोणी अजूनही या योजनेसाठी अर्ज दाखल केला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. या योजनेसाठी नक्की कोण अप्लाय करू शकतं, अटी काय आहेत, फॉर्म कसा भरायचा आणि प्रक्रिया कशी आहे, सगळं जाणून घेऊयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. राज्य सरकारनं 5 फेब्रुवारी 2024 रोजी कॅबिनेट मीटिंगमध्ये mukhyamantri vayoshree yojana सुरू करण्याचा निर्णय घेतला. वयवर्ष 65 आणि त्यावरील नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्येष्ठ नागरिकांना वयोमानानुसार येणारं अपंगत्व किंवा अशक्तपणा यावर उपाययोजना म्हणून या वयात त्यांच्यासाठी आवश्यक उपकरणं खरेदी करण्यासाठी एक प्रकारची मदत म्हणून सरकारनं ही योजना सुरू केली आहे. जसं की चष्मा, श्रवणयंत्र, कमरेचा बेल्ट, स्टिक व्हीलचेअर, कमोड खुर्ची किंवा मग फोल्डिंग वॉकर सारखी साधनं. या योजनेच्या माध्यमातून 3,000 रुपये रक्कम पात्र ज्येष्ठ नागरिकांना देण्यात येणार आहे. त्यामुळे या योजनेसाठी जास्तीत जास्त लोकांनी अर्ज करावा असं आवाहन समाज कल्याण विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. पण त्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असणं आवश्यक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही रक्कम दर महिन्याला नाही तर वर्षाला तुमच्या खात्यात जमा होणार आहे हे लक्षात घ्या. तसंच अर्जदारांचं वार्षिक उत्पन्न हे 2 लाख रुपयांच्या आत असायला हवं. आता आवश्यक कागदपत्र कोणती आहेत पाहूयात. वयोश्री योजनेसाठी तुमचं ओळखपत्र म्हणून आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, बँकेचे पासबुक, उत्पन्नाचा दाखला, स्वयंघोषणापत्र, पासपोर्ट साईजचे 2 फोटो आणि ओळख पटवण्यासाठी लागणारी इतर शासनमान्य कागदपत्र आवश्यक असतील. पण अर्ज कसा भरायचा हेही समजून घेऊयात. वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फॉर्म भरणं गरजेचं आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या या लिंकवर जा आणि तुमचं नाव, वय, व्यवसाय, गावाचं नाव, तालुका, जिल्हा यासारखी प्राथमिक माहिती भरा. विशेष म्हणजे तुम्ही मागच्या 3 वर्षात कोणत्याही सरकारी योजनेतून लाभ घेतलेला नाहीये याबद्दलचं घोषणापत्र सुद्धा तुम्हाला सादर करावं लागणार आहे. तसंच लिंग, जात आणि प्रवर्ग, मोबाईल क्रमांक, कौटुंबिक वार्षिक उत्पन्न अशी सर्व माहिती योग्यरित्या भरून आपल्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये सबमिट करा. यानुसार तुम्ही वयोश्री योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरू शकता. तर तुमच्याही घरात किंवा आसपास कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर तुम्ही त्यांना या योजनेबद्दल नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी महाटॉक्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.